यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है. यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, वेद और पुराण पर ब्राह्मण चलता है, पर मेरे भीम के संविधान पर पूरा हिंदुस्तान चलता है. कारण पूर्वी काडी मोडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा. तो काळ आठवा जरा तो काळ. पूर्वी काडी मोडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा, चुकून नजरेला नजर भिडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा, चुकून अंगावर सावली पडली तरी तुम्हाला विटाळा व्हायचा आणि चुकून मंदिराची पायरी चढली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा. बरोबर आहे का? तवाचा काळ की चुकून अंगावर सावली पडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा, नजरेला नजर भिडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा, अंगावरती सावली पडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा, चुकून मंदिराची पायरी चढली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा. मग आज त्याच लोकांना आमचं विचार नाही. आज आमचा दलित राजगादीवर बसला, मग तुमचा विटाळ कुठे गेला? आज याच दलित वकिलानं तुम्हाला न्याय मिळवून दिला, मग आज तुमचा विटाळ कुठे गेला? आज ह्याच दलित डॉक्टरानं तुमचा विलाज केला, मग आज तुमचा विटाळ कुठे गेला? अरे साल्यानो, भीमराव तुमचा जावाई झाला, मग आज विटाळ तुमचा कुठे गेला? एका वकिलाच्या लेखणीनं एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं आमच्या हक्काचं कुणीच नव्हतं केलं, कुणीच नव्हतं. गळ्यातला माठ आणि कमरेचा झाडू सोडाय कुणीच नव्हतं आलं, फक्त बाबासाहेब झालं. आमच्या हक्काचं लेखन व माय भीमान केलं, अरे कुणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं,
अरे दिल्लीचं दालन खुलं व माय अरे कुणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं.
तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं,
पोरांनी शाळेत शिकावं, तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं,
अशा लाचारीला मुकावं,
लाचारीला मुकावं, अशा लाचारीला मुकावं.
तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं. तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं. असं सभेमध्ये, असं सभेमध्ये भाषण गमाय
भीमान केलं,
दिल्लीचं दालन खुलं माय
भीमान केलं.
का? ऐका बारीक, असं दिल्लीचं दालन खुलं माय, दिल्लीचं दालन खुलं भीमानं केलं का म्हणायचं आहे? क्योंकि भीमजी ने हमें बलवान बना डाला है. भीमजी ने क्या बना डाला है? बोला, बलवान. अरे भीमजी ने हमें बलवान बना डाला है, हटा ना पाए कोई ऐसी चट्टान बना डाला है. मेरे भीम के संविधान का करिश्मा तो देखो यारो, एक चाय बेचने वाले को इस देश का पंतप्रधान बना डाला है. आणि म्हणून असं दिल्लीचं दालन खुलं माय भीमान केलं, कुणी नाही केलं भलं माय
भीमान केलं,
अरे दिल्लीचं दालन खुलं माय
भीमान केलं. प्रणव परिचालक मालक युवा मंच यांच्या वतीने सुद्धा 500 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. साजन मुजावर यांच्याकडे सुद्धा या गाण्यासाठी 500 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे.
साजन मुजावर आहे का मुजावरकडनं साजनला आहे? बरोबर.
चालू, एक मिनिट. प्रणव मालक परिचारक यांच्याकडनं पुन्हा एकदा या गाण्यासाठी 500 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. जरा जोरात टाळ्या.
आहो नागाच्या नागपुरात,
अहो नागाच्या नागपुरात, अहो नागाच्या नागपुरात,
बुद्धाच्या घरात,
बुद्धाच्या घरात, बुद्धाच्या घरात,
असं नागाच्या नागापुरात आणलं बुद्धाच्या घरात.
आणलं बुद्धाच्या घरात, आणलं बुद्धाच्या घरात.
नामकरण हे त्या नागाच्या नागापुरात आणलं बुद्धाच्या घरात. नामकरण हे नामकरण हे नव नव माय.
भीमान केलं, कुणी नाही केलं भलं व माय भीमान केलं, कुणी नाही केलं भलं व माय भीमान केलं. बिरदेव डोणे IPS साहेब मित्र परिवार यांच्याकडनं सुद्धा 500 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे.
मरवडे.
गोनेवाडी.
आता भीमराज प्रतिष्ठानवाल्यांनी फक्त लक्ष द्यायचं, कारण हे ओरिजिनल गाण्यामध्ये नाही जे आता मी गातोय ते. वाढली ताकद नावामध्ये आसपासच्या गावामध्ये. भीमराज प्रतिष्ठान यांच्यासाठी जे आता सुचलंय ते गातोय बरं का मी, जे आता सुचलेलं आहे म्हणून. वाढली ताकद नावामध्ये साऱ्या तालुक्याच्या ह्या गावामध्ये. भीमराज प्रतिष्ठानाला मोठ माय
भीमान केलं,
अरे कुणी नाही केलं भलं माय
भीमान केलं,
अरे दिल्लीचं दालन फुलं माय
भीमान केलं,
आता सभेमध्ये भाषण माय
भीमान केलं.
आता दुसरा अंतरा महिलांसाठी गातोय, तोही ओरिजिनल गाण्यामध्ये नाही. आधी होती हो चुल न मुलं. महिलांवरती तर बाबासाहेबांचे एवढे उपकार आहेत ना, कोणत्याही जातीचे असो, सकाळी उठली की सगळ्यात पहिले तिनं तोंड बाबासाहेबाचंच बघितलं पाहिजे. एवढे उपकार आहेत बाबासाहेबांचे महिलांवरती तरी. आधी होती तिला चुल न मुलं, आज तिचं जीवन केलंय खुलं. फक्त चूल आणि मुलंच होती पहिलं, पण आज बाईला, आज बाईला राष्ट्रपती व माय
भीमान केलं.
अरे जुईचं दालन फुलं व माय
भीमान केलं.
अरे कुणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं.
अजून एक लाईन सुचली मला आता. मगाशी आमदार साहेब येऊन गेले ना, म्हणून सुचली बरं का लाईन. कारण आमदार असू द्या, खासदार असू द्या, नगरसेवक, सरपंचापासून पाक पंतप्रधानापासून पर्यंत राष्ट्रपतीपर्यंत बाबासाहेब दिसले की करावं लागतंच. छत्रपती शिवाजी महाराज दिसले की करावं लागतंच. महापुरुषांसमोर यांना प्रत्येकाला झुकावं लागतंच. कारण ह्यांच्यावर सुद्धा फक्त आपल्या सामान्य माणसांवरच उपकार आहेत असं नाही. उपकार कुणाकुणावरती आहेत ते पण सांगतोय मी. आज आवाज अभिमानाचा जरी साहेब झाला हो तरुणाचा, कारभार सांभाळी तालुक्याचा. मगाशीच येऊन गेले समाधान दादा ना, म्हणून समाधान दादाला मतदान आपण करतो, पण मतदानाचा अधिकार बाबासाहेबांपासून आलेला आहे. समाधान दादाला आमदार व माय
भीमान केलं.
दालन फुलं व माय
भीमान केलं.
कुणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं.
असं सभेमध्ये भाषण व माय
भीमान केलं.
अरे कुणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं. साजन फुलं व माय भीमान केलं.
या ठिकाणी प्रणव यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी.